हॅलो गुड मॉर्निंग मित्रांनो. सकाळ सकाळ मला काम लागलंय स्क्रिप्ट लिहायचं. साडेसात वाजल्या तर कृष्णाला शाळेत जायचं, पण कृष्णा गेला आहे खालच्या घरी बावड्याकडे. रात्री तिकडे झोपला होता आई बरोबर, कारण बावड्या बाहेर गेल्या कुठंतरी, त्यामुळं वहिनीला सोबत आईला जावं लागतं. पण आई संग काय कृष्णा आता आला नाही. मला कृष्णाला आणायला जायचंय, त्याला शाळेत पाठवायचंय. तो ए पिऊ जा, तू आंघोळ कर. सकाळ सकाळ कुरकुर कोण दिलं तुला? हं? पूजा, हिला कुरकुर कोण दिलं का सकाळ सकाळ?
किचन वरच घेतलं तिने. अंगात डबल डबल डबल.
ओ वहिनी, कृष्णा कुठे आहे?
नाही झोपलाय, उठा म्हणतोय तो.
कसं बावड्या आला का?
नाही तर संध्याकाळ.
कशाला गेला तिकडं कृष्णा? ए कृष्णा उठकी तिकडे. तसं हे तर असंच शाळेत जायचं का नाही?
त्याचा डबा केलाय की ते उठा नाही लय.
केला का तुम्ही?
केला.
हं. ए उठ रे, उठ लवकर पटके ना, डबा घे चल. वहिनीने इकडे डबा करून ठेवलाय. काय केलं डब्याला?
हरभऱ्याची भाजी.
वा छान. बघ काकीने डबा केला तुझ्यासाठी, घे डबा चल. हं. बस. सगळे कपडे खराब केलेत का तो? कस काय काय करत काय असतो? गॅरेजवर गेलता काय? हं? आवरलं का तू शाळेतला? आणि तुझी केस का पाहिल्या वाजाव? हॅलो my dear mother, केलं का तू काहीतरी खायला बियला?
हा बोला. हे काय करायचं आता?
ओके, हा अंडा ऑमलेट काय आहे? ब्रेड ऑमलेट बनवा येतं का?
हा हा येत.
सांग कसं बनवायचं.
आता ते ही टाकायचं.
हे हे काय हे काय आहे?
ते ह्याला काय म्हणते ते?
चीज नाही,
हा
हां
बटर.
काय बटर बटर
बटर म्हणतात ना.
हां, बटर टाकायचं.
तसलं बटर नाही चहात बुडवायचं, हे वेगळं बटर आहे.
हां, ते बटर टाकायचं, पुन्हा अंडी फोडायची, त्यात सामान टाकायचं आणि पुन्हा ही फिरवायचं तेलावर टाकायचं.
हं. हा व्हेरी गुड, बनव. हा कळ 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 कळलं, बनव.
ओ बघा, ही काय म्हणते.
काय रे? हा ठीक आहे, उद्या नाव आला.
आता हे मागलं, हे मागलं छापा राहिली करायचं मोहरच हाणतोय ते.
मला शंभूने बनवून आणून दिलं ऑमलेट ब्रेड. काय झालं काय त्याचं आता?
कोणाचं?
हा कृष्णाचा.
ते मोहरच चार कशी विचारतोय, मागं ठेवतोय विचारायचं.
हं, असू दे. ए कृष्णा बास कर चल.
उरक.
काय ग बाबू, पाणी प्यायचंय? पाणी देऊ तुला?
इकडं काम चालू आहे आमच्या एपिसोडचं. उद्या रविवारी सकाळी येणार आहे हा एपिसोड, आपल्याला बघायला भेटेल. पिऊ काय आहे का ते कप घेऊन कुठं चालू? ये इकडं, ये किचनमध्ये. आय दे जेवाय मला.
मला आत्ताच्या आत्ता डिवोर्स पाहिजे.
अरे माझं ऐकून घे.
हात लावू नको मला.
अरे वा, एडिटिंग करत करत असताना आपल्याला भूक लागली म्हणून शंभूने कलिंगड जाऊन आणले. शंभू काप कलिंगड.
हो रिअली? हे बघ, मी तुझ्यासोबत राहणार नाही.
कापा. कुठला चाकू?
आत्ताच्या आत्ता डिवोर्स.
बॅग इथला म्हणला का रे? बॅगच चाकू नेऊन काय करतो आपण? ऐकला ते दुसरंच माणूस कोणतरी. कच्चच आणलंय की र.
हो.
तो मोबाईल फोन पांढरा इकडे बघ, पांढरा इकडे बघ.
म्हातारपणी जेवण बनताय का आपण? <laughs> काय एवढ्या मोबाईल दे, चल चल दे लवकर बाबा मोबाईल.
खूप खूप खूप
चल ये.
म्हणजे परत मोबाईल द्यायचा नाही.
हा सारखं मोबाईल
नाही दिला तर रडते. आता मला मोबाईल म्हणलं नजर बारीक येईन की.
तूच देते मोबाईल.
ए, मी का दिलाय? आपण दिलाय मोबाईल, मी चार्जिंग लावला होता.
ते ते उचल.
तुझा टाकून दिल्यावर ह्याला हे टाक की बॅलन्स टाक.
गाडी सर्व्हिसिंगला टाकली होती, सर्व्हिसिंग झाले. शोरूम मधनं फोन आलता, टू व्हीलर चला घेऊन येऊया आपण. पिऊ मला तुझं फारसान दे थोडं लवकर दे. Thank you Piu, bye
जा तुझं काम.
bye bye बाबू. गाडी घेतली, आता चाललोय घरी. एडिट करून करून भुका लागल्या तर घरचे कुठे गेले कोणच नाही तर. आई
हो
अगे पूजा कुठे गेली?
तुझं तिकडं राणीच तिकडं.
कवर त्या मोबाईल बघतो रा, अभ्यास कर की जरा. उठ तिथून. रात्रीच्या साडे दहा वाजल्यात मित्रांनो आणि माझं काय अजून काम संपलेलं नाही. मला अजून दोन दोन अडीच तास जातील काम संपवायला. आणि थोडंसं आता जेवण करतो आणि काम संपवून झोपतो. तर जेवायला मॅडम बसलेले आहेत आपल्या भातावर. आई आज तू चक्क पूजाला जेवाय वाढते.
आता ती महिनाभर माझी सेवा करते म्हणलं तिचे नको आता चार दिवस हा आयतं खायला चार दिवस आयतं खायला
चार दिवस करायला वय. <laughs> हम्म, चांगलं. काय करते पिवडी?
पिवळी पिवळी कृष्णाला बाहेर
काय काय करते? अयो, काय करते
ते हातात हातात बाहेर.
पिव? काय आहे? अयो,
हो दादा आला.
काय खाते पिवडे तू? कोणी दिलं? आपण तोंडाला लाल का लावलंय? कोणी लावलं?
कसा?
कोणी लावलं आपा?
लावलंय पुसलं तिने.
कसं काय पण लावतो आपा तिला? हं?
हे मागन म्हणलं कोण खाते, त्याच्या हाताने शी असे असे घेते अंगावर.
घे की कृष्णा तुला खायला.
ह्याला ह्याला दे की, दादाला दे की.
घेतलं घेतलं तर.
ए दे की दादाला दे खायला, चल. बघ किती प्रेमान देती, खा. सरत नाही वाटत,
तिकडलं दे, इकडलं ही दे. हा हा ती खा तू, ती खा.
सर ना वाटत तिला.
हे खोबऱ्याची चक्की आहे, खोबरा वडी.
हम्म.
पाहुणे पाहुणे दादा हे.
पूजा आंघोळ.
करायची.
राधू, हॅपी चॉकलेट डे.
तुम्हाला पण म्हणा हॅपी चॉकलेट डे.
कशी आहेस तू?
आज चॉकलेटचा दिवस असतो.
हॅपी चॉकलेट डे तुला माहित नसतं काय असतं?
चॉकलेट द्यायची असते.
आज आहे ना चॉकलेट द्यायची असते.
कोणाला द्यायची असते?
जा मम्मी पप्पाला चॉकलेट देऊन ये.
मम्मी घरी या.
मग काकाला दे चॉकलेट, चल बघू.
माझ्याकडे चॉकलेटच नाही.
आले देवा.
माहीतच नाही तुला मी.
बरं जा दाजाला सांग चॉकलेट आणायला.
कुठे आहे दाजी?
अर तू नका, तू काय कुठल्या ग्रहावर आले?
गिरणा आले.
झोपेतनं उठली काय?
नाही.
नाही का? आंघोळ केली?
हम्म.
ओके.
काका तुम्ही कधी द्यायचं चॉकलेट?
थांब, काकीला एक मी आणतो रुपयाची कॅडबरी.
तो रुपयावरच आलाय. बरे आठवणीची म्हणलं नाही.